महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
जिल्हा परिषदेत गुरुवारी सकाळपासून सायंकाळी उशिरापर्यंत अनुकंपा पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली. पारदर्शकपणे राबवलेल्या या प्रक्रियेत अकरा संवर्गातून एकशे चोवीस जणांना जिल्हा परिषदेत काम करण्याची संधी मिळाली. अनुकंपा भरती प्रक्रियेत जिल्हा परिषद सोलापूरचे पारदर्शक पाऊल पडल्याचे आता सर्व स्तरातून बोललं जात आहे. या प्रक्रियेमुळे प्रशासनातील विश्वासार्हता आणि कार्यक्षमतेचे उत्तम उदाहरण समोर आले आहे. गुरुवारी सकाळ दहा वाजल्यापासून यशवंतराव चव्हाण सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी अनुकंपा पदभरती संदर्भातील समुपदेशन प्रक्रिया राबवली. काही दिवसांपूर्वीच जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाने दोनशे सत्तावन्न जणांची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केली. प्रतीक्षा यादीमधील एकशे चाळीस उमेदवारांना गुरुवारी कागदपत्रांसोबत उपस्थित राहण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार उमेदवारांनी जिल्हा परिषदेत गर्दी केली. अनुकंपा तत्वावर भरती ही एक संवेदनशील प्रक्रिया असून तिच्या अंमलबजावणीत पारदर्शकता आणि न्यायाचा तत्वधारच असणे आवश्यक असते. याच अनुषंगाने जिल्हा परिषदेने संपूर्ण प्रक्रिया वर्तमानपत्र जाहिरात, अर्ज छाननी, सूची प्रसिद्धी आणि प्रत्यक्ष समुपदेशन अशा टप्प्यांमधून पार पाडली. यामध्ये कोणतीही अस्पष्टता न ठेवता अर्जदारांना संधी आणि माहिती दोन्ही समप्रमाणात उपलब्ध करून दिल्याने उमेदवारांनी समाधान व्यक्त केले. सायंकाळी उशिरा अकरा संवर्गातून एकशे चोवीस अनुकंपा पदांची भरती अत्यंत पारदर्शक आणि न्याय पद्धतीने आणि समुपदेशनाच्या माध्यमातून यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. यांनी केली प्रक्रियेसाठी मदत. अनुकंपा भरती प्रक्रिया यशस्वी पार पाडण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रशासन अधिकारी अविनाश गोडसे, सचिन साळुंखे, प्रदीप सगट, महेश केंद्रे, शिवाजी राठोड, सचिन मायनाळ, अरविंद सोनवणे, मोहित वाघमारे, संतोष शिंदे, तुषार इटकर, किरण जाधव, ऋषिकेश जाधव, इराणा भरडे, हनुमंत गायकवाड, कृष्णा आधटराव, रोहित शिंदे, गणेश वटवटे, आदम नाईक यांनी यशस्वी कामगिरी बजावली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.